मंगळवेढ्यात भगीरथ भालके यांचे पारडे जड, बबनराव आवताडे यांचा भगीरथ भालके यांना पाठिंबा. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडी वेग आला आहे. मंगळवेढ्यातील ज्येष्ठ नेते बबनराव आवताडे यांनी काँग्रेस उमेदवार भगीरथ भालके यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. यामुळे मंगळवेढ्यात भगीरथ भालके यांचे पारडे जड झाले असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. यावेळी बबनराव आवताडे यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले की, मंगळवेढा शहर आणि तालुक्याच्या विकासासाठी भगीरथ भालके यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. भगीरथ भालके यांना विजयी करण्यासाठी आवताडे परिवार काम करेल. यामुळे भगीरथ भालके यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
दादा, आज तुम्ही काँग्रेसचे उमेदवार भगीरथ दादा भालके यांना पाठिंबा दिला आहे. आवताडे कुटुंब हे कुठेतरी फॅमिली जपत असतानाच दुसरीकडे पाठिंबा दिल्याच्या चर्चा पंढरपूर मंगळवेढा शहरातून होत आहे. काय सांगू शकाल?
काय नाही, आम्ही भगीरथ दादाला आमच्या आवताडे कुटुंबानं पाठिंबा दिलेला आहे.
कुठलं असं विजन म्हणजे डोक्यात ठेवून पाठिंबा दिला आहे?
हां,
काय म्हणजे तुमचं म्हणजे?
नाही, तालुक्याच्या विकासासाठी आम्हाला ही उमेदवार पाहिजे म्हणून आम्ही ह्यांना पाठिंबा दिला.
विद्यमान आमदार तर म्हणतात 3000 कोटी विकास झाला सगळीकडं रस्ते झाले.
ती काय बी बोलत असेल, काय बोलते होती आमदार, त्याला आता बोलतोय म्हणून आपण काय त्याला काय करणार आहे?
नाही, त्यांच्याकडून असं बोलण्यात आलं, लोकशाही ते वेगळी भूमिका घेऊ शकतात, तसं काही फरक पडणार नाही असं त्यांचं मत आहे.
ती त्यांची भूमिका मांडतील, आपण आपली भूमिका मांडली.
नाही, तुमच्यामुळं त्यांचा काही फरक पडणार नाही असं त्यांचं मत आहे.
फरक पडणार आहे नाही पुढं कळेल. निवडणूक झाल्यानंतर 20 तारखेनंतर निकाल झाल्यानंतर कळेल की फरक पडला का काय झालंय.
म्हणजे तुम्हाला विश्वास आहे तर 23 तारखेला फरक
100% भगीरथ दादा आमदार होणार.
100%.
100%.
त्यासाठी तुम्ही पूर्ण ताकदीनं पाठिंबा देणार मंगळवेढा करणार,
पूर्ण ताकदीनं आम्ही करणार आहे. भगीरथ दादा आमदार होणार ना, आम्ही होणार आहे आमदार.
म्हणजे भगीरथ दादा आमदार म्हणजे तुम्ही आमदार.
हा, आम्ही आमदार आहे. आम्ही पूर्ण ताकदीनं करणार आहे भगीरथ दादाचा प्रयत्न.